हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास आपल्या Vishwas Academy Thane या युट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज एक नवीन जबरदस्त ट्रिक घेऊन आलेलो आहे. आपल्याकडे महाराष्ट्रातील 36वा जिल्हा आहे तो म्हणजे पालघर, बरोबर आहे. हा 36वा जिल्हा पालघर आहे. यामध्ये किती तालुके आहेत? 8 तालुके. आणि मी इथे लिहून ठेवलेला आहे की हा व्हिडिओ पूर्ण बघितला तर तालुके पाठ होतील हा शब्द आहे आणि मेरा वचन ही मेरा शासन आहे. 100% तुम्ही हा व्हिडिओ जर पूर्ण बघितला हे तालुके पाठ होतील. आणि शेवटी संपूर्ण व्हिडिओ बघा, जर नाही झाले तर तुम्हाला काय वाटेल ते तुम्हाला वाटेल जाऊ दे भाऊ आपला टाइमपासच झाला, याला शिव्याच घालावा. तर कमेंट बॉक्स ओपन ठेवलेले, बिलकुल तुमची जी भावना आहे ती व्यक्त करू शकते. आलं लक्षात? पण आज तालुके 100% पाठ होणार आहे. त्याआधी महत्वाचं म्हणजे काय, आपली टेस्ट सिरीज आलेली आहे. तुम्ही पोलीस भरती करत असाल तर 100 रुपयामध्ये 100 पेपर 100 दिवसांच्या व्हॅलिडिटीसह लेवल 1 घेऊन आलेलो आहे. लेवल 2 सुद्धा येईल आणि लेवल 3 सुद्धा येणार आहे. असे टोटल मी तुम्हाला 300 पेपर देणार आहे. कुठे भेटेल? Vishwas Academy ऍप डाउनलोड केलं की तिथे तुम्हाला ही आपली टेस्ट सिरीज भेटणार आहे. कशी भेटेल बघा, हे ऍप डाउनलोड केल्यावर तुम्ही आधी रजिस्टर करायचं आहे. रजिस्टर केल्यावर इथं टेस्ट सिरीज दिसते. इथे क्लिक केल्यावर तुम्हाला असं एक पेज ओपन होईल. त्या पेजवर क्लिक केलं की तुम्हाला इथे येईल पे ऑनलाईन. पे ऑनलाईन केल्यावर इथे UPI असेल, फोन पे, गुगल पे, इथे तुमचा UPI ID टाका आणि तुम्ही पेमेंट करू शकताय. आणि काही जणांना वाटेल की नाही बाबा आपल्याला पैसे भरायचे नाही, 100 रुपये पण जास्त आहेत, तर त्यांनी काय करायचं, रविवार लक्षात ठेवायचं, दर रविवारी दुपारी 12 ते 1:30 ला, दुपारी 12 ते 1:30 या 90 मिनिटांमध्ये एक पेपर होतो. ते कुठे भेटेल? इथं फ्री टेस्ट सिरीज आहे, तिथं तुम्हाला असे शेड्यूल दिसतील. या शेड्यूलवर प्रत्येक रविवारी आठवड्यातून एकदा फ्री टेस्ट होते, ती तुम्ही सोडू शकताय. महाराष्ट्रात तुमची रँकिंग काय आहे ती तुम्हाला समजू शकते. चला जाऊया. बघा हे ऍप आहे, डिटेलमध्ये याच्यावर सर्व माहिती दिलेली आहे. आता जाऊया आपण आपल्या महाराष्ट्राचा नकाशा. हा महाराष्ट्राचा, हा भारत आहे. भारताच्या बघा या कोपऱ्यामध्ये काय आहे, आपला महाराष्ट्र जिल्हा काय आहे वसलेला आहे, महाराष्ट्र जिल्हा. आणि महाराष्ट्र जिल्हा अशा प्रकारे आहे. आणि महाराष्ट्राच्या या इथं या कोपऱ्यामध्ये काय आहे आपला पालघर आणि ठाणे आहे. या कोपऱ्यामध्ये कोण आहे? पालघर आणि ठाणे आहे. कोकणमध्ये कुठे येतो? कोकणमध्ये. थोडस याच्यावर चर्चा करू. बघा पालघर जिल्हा आहे. बघा पालघर जिल्हा हा टिंबटिंब विभागात असून तो महाराष्ट्र राज्यातील एक जिल्हा आहे. कोणत्या विभागात आहे? कोकण विभागात आहे. कोणत्या? कोकण विभागात आहे. पालघर जिल्हा टिंबटिंब जिल्ह्याचे विभाजन करून 1 ऑगस्ट इसवी सन 2014 मध्ये निर्मिती झाला. कोणत्या जिल्ह्याचे विभाजन करून झालेला आहे? ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून पालघर जिल्हा निर्माण झालेला आहे. कधी? 1 ऑगस्ट. महाराष्ट्रातील हा कितवा जिल्हा आहे? 36वा जिल्हा म्हणून निर्माण झालेल्या जिल्ह्याचे मुख्यालय काय आहे? पालघर हेच आहे. पालघर हेच आहे. याचे मुख्यालय काय आहे? पालघर आहे. आणि महाराष्ट्रातील 36वा जिल्हा म्हणून याचं नाव गणलं जातं. आता जाऊया याची आपल्याला काय बघायची आहे, या पालघर जिल्ह्याच्या तालुक्यांची ट्रिक. आधी आपण तो जिल्हा बघा, या प्रकारे हे तालुके आहेत, इथे तुम्हाला दिसतात कोणकोणते तालुके आहेत. मग तुम्हाला स्टोरी सांगतो. बघा जव्हार आहे, मोखाडा आहे, तलासरी आहे, वसई आहे, विक्रमगड आहे, पालघर आहे, डहाणू आहे, वाडा आहे.
हे पालघर जिल्हा बघा, इकडे तलासी आहे, मग इकडे डहाणू आहे, पालघर आहे, वसई आहे, वाडा आहे, विक्रमगड, जव्हार आणि मोखाडा. हे असे 8 तालुके आहेत. किती तालुके आहेत? 8 तालुके. आता हे तालुके स्टोरीच्या माध्यमातून कसं लक्षात ठेवायचं ही तुम्हाला स्टोरी दिसते. या स्टोरीच्या माध्यमातून हे 8 तालुके आजच्या आज इथं पाठ होणार आहेत. जिंदगीमध्ये कधीच विसरणार नाही. फक्त आता हे व्हिडिओ ऐकल्यानंतर, ही स्टोरी ऐकल्यानंतर 5 ते 10 मिनिटं फक्त तिला आठवा, इमॅजिन करा, हा हा हे सांगितलं होतं, हे असं आहे, असं आहे. आलं लक्षात? आता बघा पालघर जिल्हा, जशी एक कविता होती मी युट्यूबला टाकली होती की पिंपळाचं पान, या कवितेमध्ये एक तिथं कडवं होतं की एकटक भिंतीवरची एकटक नजरेची भिंतीवरली पालग पालग सखे तसे माझे हाल ग. म्हणजे ती एकसारखी जी पाल बसलेली आहे तसे माझे सुद्धा हाल झाले, मी तुझ्या विना एकटा आहे, असं त्या एकंदरीत कडव्याचा अर्थ होतो. आता आपण हे लक्षात काय ठेवायचं बघा, एक पाल आहे, पालघरमध्ये किती तालुके आहेत? 8 तालुके आहेत, बरोबर आहे. एक पाल आहे, पाल हिची मला काय येत असते? आठवण येत असते. काय असते? सारखी आठवण येत असते. 8 वरून काय आठवलं? 8 म्हणजे पाल वरून. बघा पाल आहे तिची मला सारखी आठवण येते कारण ती एक मोठी पाल आहे, आपल्यासारखी मोठी. स्टोरी लक्षात घ्या, एक मोठी पाल आहे तिची मला आठवण येत असते. काय येते? आठवण. म्हणजे पाल वरून पालघर, पालघरमध्ये किती तालुके आहेत? 8 तालुके आहेत. किती आहेत? 8 तालुके. मग ही पाल आहे, पहिला तालुका झाला माझा पालघर. काय झाला? पाल वरून पालघर, हा पण काय आहे? एक तालुका आहे. ह्या पालघरमध्ये एक काय आहे? वाडा आहे. ह्या पालघरमध्ये काय आहे? एक वाडा आहे. आलं लक्षात? एक काय आहे? वाडा आहे. तो वाडा या प्रकारे दिसतो. एक वाडा आहे आणि या वाड्याचं नाव काय आहे? विक्रमगड. या वाड्याचं नाव काय आहे? विक्रमगड. या वाड्याचं नाव काय आहे? विक्रमगड. आणि या विक्रमगड वाड्यामध्ये राहण्यासाठी व्यक्तींची काय येते? वस्ती येत असते. काय येत असते? वस्ती येत असते. काय येत असते? वस्ती येत असते. बघा एक काय आहे, हे पालघरमध्ये एक काय आहे? वाडा आहे. आणि या वाड्याचं नाव काय आहे? विक्रमगड आहे. वाड्याचं नाव काय आहे? विक्रमगड. आणि इथं राहण्यासाठी लोकांची काय येत असते? वस्ती येत असते. काय येत असते? वस्ती येत असते. पण या वाड्यामध्ये एक ही मोठी पाल राहते. काय राहते? पाल राहते. आणि तिने ह्या वाड्यामध्ये संपूर्ण अशी एकदम माणसासारखी मोठी आहे. मग ती लोकांना आतमध्ये जाऊ देत नाही. मग या लोकांनी काय केलं की आपण ह्या पालीला हाणू. हनू म्हणजे काय? मारून टाकू. हनू म्हणजे काय करू? मारून टाकू. ह्या पालीला काय करूया आपण? हनूया म्हणजे मारून टाकूया. मग हा व्यक्ती काय करतो? चाकू घेतो आणि त्या पालीला मारायला सुरुवात करतो. आलं लक्षात? मग ती मोठी पाल होती आणि तिला मारल्यानंतर आपण काय होतो? त्या वाड्यामध्ये जाण्यासाठी मोकळे होतो. काय झालो आपण? हिला मारल्यावर मोकळे झालेलो आहे. काय झालेलो आहे? मोकळे झालेलो आहेत. आता ही पाल भरपूर मोठी होती, बरोबर आहे, पूर्ण वाडा तिने काबीज केला होता, अशी माणसासारखी मोठी होती. मग आता एवढ्या मोठ्या पाळीचा आपण शिकार केलेला आहे, मारलेली आहे, मोकळे झालेलो आहे, मग तिचं विसर्जन केलं पाहिजे. म्हणून ही लोक काय करतात, त्या पालीला काय करतात, एक हार घालतात. काय करतात? हार घालतात आणि तिला कुठं नेऊन सोडतात?
तलावामध्ये सोडतात. कुठं सोडतात? तलावामध्ये सोडतात. स्टोरी परत एकदा ऐका. काय सांगितली? एक पाल होती, ती एका वाड्यात राहते. त्या वाड्याचं नाव काय आहे? विक्रमगड, बरोबर आहे, विक्रमगड. आणि इथं राहण्यासाठी लोकांची काय येते? वस्ती येते, लोकांची वस्ती येते. पण ती मोठी पाळ असते म्हणून आपल्याला आतमध्ये जाता येत नाही, म्हणून त्या पालीला काय केलं? हाणलं. हाणलं म्हणजे काय केलं? मारलं. आणि मारल्यावर आपण काय झालो? मोकळे झालो. मोकळे झाल्याच्या नंतर आपल्याला काय वाटलं? त्या पालीचं काय करावं? विसर्जन करावं. म्हणून त्या पालीला एक हार घातला आणि तिला कुठे नेऊन सोडली? तलावात नेऊन सोडली. आता बघा, पाल म्हणजे काय? पालघर. पहिला तालुका माझा काय आहे? पालघर. काय आहे? पालघर, बरोबर आहे. वाडा, वाड्यावरून दुसरा तालुका येतो माझा वाडा, बरोबर आहे. हा पहिला तालुका झाला, हा दुसरा तालुका झाला आणि तिसरा तालुका आहे माझा विक्रमगड. काय आहे? विक्रमगड. हा माझा तिसरा तालुका आहे. त्यानंतर चौथा आहे बघा, वस्तीवरून काय? वसई. वस्तीवरून काय आलं? वसई. पाचवा तालुका बघा, तिला काय केलं? हाणलं. काय केलं? हाणलं. आता हाणल्यावरून बघा, हाणल्यावरून इथे एक तालुका आहे बघा, हाणल्यावरून तुम्हाला एक लक्षात येईल बघा, डहाणू. हनू हनू डहाणू, हनू हनू म्हणजे काय? डहाणू. हनू म्हणजे काय आलं? डहाणू. पाचवा तालुका आला डहाणू, बरोबर आहे. हनू म्हणजे काय? डहाणू. आणि सहावा आहे आपण मोकळे झालो. मोकळे झालो म्हणजे काय? मोखाडा. मोकळे झालो म्हणजे काय? मोखाडा. पुढचा तालुका काय आहे? मोखाडा. आणि सातवा काय आहे बघा, तिला हार दिलं, हार घातलं. हार घातलं म्हणजे बघा इथे एक तालुका तुम्हाला दिसेल बघा, कोणता आहे? हार घातलं म्हणजे जवाहर. म्हणजे काय? जवाहर. जवाहर. बघा हार घातलं म्हणजे हार वरून काय लक्षात येईल? जवाहर. काय? जवाहर. आणि आठवा आहे तलासरी. काय? तलासरी. झाले का रे तालुके लक्षात? काय झाली का तालुक्याची स्टोरी? स्टोरी कशी वाटली कमेंट मध्ये नक्की सांगा. तुम्हाला खरंच लक्षात आलं का? बघा काय, फक्त डोळे बंद करून आठवायचं. काय, एक वाडा होता पालघरमध्ये, एक वाडा आहे. त्या वाड्यामध्ये काय राहत होती? एक पाल राहत होती. आणि त्या वाड्यामध्ये, त्या वाड्याचं नाव काय होतं? विक्रमगड. विक्रमगड येथे राहण्यासाठी लोकांची काय येते? वस्ती येते. लोकांची वस्ती आली, त्या पालेने तिथं थैमान घातलेलं आहे, म्हणून तिला काय करायचं आता? हाणायचं, मारायचं. आणि तिला हाणल्यानंतर, मारल्यानंतर आपण काय झालेलो आहे? मोकळे झालेलो आहे. ती मोठी पाळ होती म्हणून तिला काय घातलं? एक हार घातला आणि तिला नेऊन कुठे सोडली? तलावात सोडलेली आहे. मग मला ह्या पालेची काय येते? आठवण येते. म्हणून पालघरमध्ये किती तालुके आहेत? 8 तालुके आहेत. पालवरून काय? पालघर, वाड्यावरून वाडा, ठीक आहे. आणि विक्रमगड हे नाव म्हणून विक्रमगड. वस्ती आहे, वस्तीवरून काय? वसई. वस्तीवरून काय आलं? वस्ती, वसई. वस्तीवरून काय झालं? ही वस्ती आहे, या वस्तीवरून काय आलं? वसई. आलं लक्षात? तिला हनू, हनू म्हणजे मारायचं, हनू हनू म्हणजे डहाणू, हनू हनू म्हणजे काय? डहाणू. आणि आपण काय झालेलो आहे? त्या पाळेला मारल्यामुळे मोकळे झालेलो आहेत. मोकळे, मोखाडा, मोकळे, मोखाडा, मोकळे, मोखाडा. त्यानंतर तिला काय घातलं? एक हार घातलेला आहे. जवाहर, जवाहर म्हणजे काय घातलेलं आहे? हार घातलेला आहे. आणि तिला नेऊन कुठे सोडलेली आहे? तलावात सोडलेली आहे. परत एकदा लक्षात घ्या, एक पाल आहे, तिची मला आठवण येते. पाल आहे, ती एका वाड्यात राहते. वाड्याचं नाव काय आहे? विक्रमगड. येथे राहण्यासाठी एक लोकांची वस्ती येते. वस्ती आल्यावरती पाल तिथं थैमान घातलेला आहे, आपल्याला जाता येत नाही, म्हणून त्यांनी काय केलं? त्या पालेला हाणलं, हाणलं आणि आपण काय झालो? मोकळे झालो. मोकळे झाल्यानंतर तिला एक हार घातला आणि तिला नेऊन कुठे सोडलेले आहे?
तलावात सोडलेली आहे. ही होती एक जबरदस्त स्टोरी जी तुम्हाला सांगितलेली आहे. आजपर्यंत अशा स्टोरीच्या माध्यमातून तुम्ही कोणकोणत्या जिल्ह्याचे तालुके पाठ केले, 36च्या 36 जिल्ह्याचे तालुके मी तुम्हाला अशा स्टोरीच्या माध्यमातून, इमॅजिनच्या माध्यमातून घेऊन येईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. प्रत्येकाने सांगायचं आहे तुम्हाला तालुके पाठ झाले की नाही. चालेल, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हे आपला ऍप आहे, डाउनलोड करा. त्यानंतर गणित आणि मराठीची आपली बॅच आलेली आहे, जिची फीस किती आहे, 1000 रुपये आहे. चालेल, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि खरंच वाटलं तालुके पाठ झालं तर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी नक्की तुमच्यासाठी घेऊन येईल. संपूर्ण विषयाचे व्हिडिओ तुमच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलवर एकही विद्यार्थ्याला म्हणजे कोणत्याही विषयासाठी कुठेही जाण्याची गरज नाही आणि बेस्ट बेस्ट नॉलेज देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. थांबतो. वंदे मातरम.